धन्यवाद अदिती. ती जसं म्हणाली की लालबागला सुरू झालं, त्यामुळे सगळ्या आपल्या काय म्हणतो ना आपण पंचमहाभूत, त्यातला हा जो निसर्ग आहे त्याचा आपल्याला आशीर्वाद नक्की मिळालेला आहे आणि त्याच्या स्मरणासाठी आपण आज पोस्ट लंच नंतर निसर्ग हाच एक थीम ठेवून कार्यक्रम गाण्याचा करणार आहोत. त्यामुळे आता आपण आपल्या मूळ कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपण आपल्या सोयीसाठी असं केलंय की गद्य आणि प्रत्येकाचं जे काही सोलो परफॉर्मन्स आहेत ते आत्ता आणि स्वरसंगम ह्या बॅनरखाली पोस्ट लंच असं ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण आता पहिल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मला वाटतं सगळ्यांना क्रम मिळाला असेल तर नाही का? ठीक आहे, मग मी सांगते. सगळ्यांनी तयारच राहा, त्यात काय इथे इथून इथे यायचंय.
दोन नावं सांग म्हणजे.
हो हो. आता आपण मेन कार्यक्रमाला सुरुवात करतोय, त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना नमस्कार करून स्वागत करते. रहेगी पल दो पल, रहेगी पल दो पल के लिए इत्र की खुशबू, रहेगी पल दो पल के लिए इत्र की खुशबू, रहेगी दो दिन महकते फूलों की खुशबू, बारिश के पहले दिन में बस मिट्टी की खुशबू, पर रहेगी जिंदगी भर दोस्तों अपने मित्रता की खुशबू. माझाच शेर आहे. छान पाऊस झाल्याने आता वातावरण बदलले. बहुतेकांना पाऊस फार आवडतो. भिजायला नाही आवडले तरी पावसाळी वातावरणात गरम गरम भजी, भाजलेली कणसं, चहा कॉफी न घ्यावेसे वाटणारी फारच कमी लोक असतील. दीक्षित आणि दिवेकरवाले सोडून ते बिचारे नुसत्याच कल्पना करू शकतात. आज आपण आपल्या सादरीकरणाची सुरुवात करूया गायत्री जोगळेकर ह्यांच्या पाऊस या कवितेने. त्यांचा एका कोपऱ्यात बिझनेस पण चाललाय आणि आता त्या कविता शोधतायत.
पुढचं सांगू शकतो.
हो, दोन सांगते पुढचे. हां, आता ह्या पत्र.
नमस्कार. माझाच पहिला नंबर लागेल असं मला वाटलं नव्हतं, पण ठीक आहे. आता ह्यांनी जे पावसाचं सांगितलं आहे सगळ्यांना आवडतो आणि आठवणी पण सांगितल्या, तर त्याच अनुषंगाने मी एक कविता बनवली आहे. गारगार वारा त्यात हलक्या रिमझिम धारा, मंद धुंद गंध आला अंगावरी शहारा, थेंब थेंब पावसाचा झाला चिंब चिंब किनारा, पाना पानावर पसरला हिरवा रंग सारा, आणि मनामध्ये उठला फक्त आठवणींचा पसारा. तर तोच आठवणींचा पसारा आज तुम्ही आत्ता सगळ्यांनी जो अनुभव सांगितला, तर त्या अनुषंगाने होती माझी कविता. धन्यवाद.
मस्त मस्त, एकदम छोट्याशा कवितेने छान सुरुवात झालेली आहे.